जहाजांवर सुधारत असलेली कनेक्टिव्हिटी, सुरक्षा उपायांमध्ये सुधारणा, भारतातील उत्तम शालेय शिक्षण रचना, शिपिंग उद्योगासंबंधी प्रशिक्षण संस्थांची उपलब्धता, आंतरराष्ट्रीय नियम आणि अनुपालनाबाबत असलेले समज आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जहाजांवर सुधारत असलेले जीवनमान यामुळे जागतिक शिपिंग उद्योगात भारतीय नाविक व्यावसायिकांचा सहभाग वाढत आहे. पंचवीस जून द डे ऑफ सीफेरर्स या दिवसाचे औचित्य साधून आंतरराष्ट्रीय व्यापार आणि जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये नाविक व्यावसायिकांचे योगदान याबाबत जागरूकता केली जाते. यावर्षी या दिनाची संकल्पना ही सेफ्टी फर्स्ट असून जहाजावरील सुरक्षा आणि त्याचबरोबर सागरी पर्यावरणाचे रक्षण प्रतिबिंबित करते. सुरक्षेव्यतिरिक्त इंटरनॅशनल मरीटाईम ऑर्गनायझेशनचा भर महिला व्यावसायिकांना या क्षेत्रात येण्यास प्रोत्साहित करणे यावर आहे. सध्या जगभरात एकूण नाविक व्यावसायिकांपैकी महिलांची संख्या ही केवळ दोन टक्के आहे. मात्र भारतात असलेल्या अभ्यासक्रमांची उपलब्धता, शिष्यवृत्त्या आणि डी जी शिपिंगकडून मिळत असलेले प्रोत्साहन यामुळे महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. क्रू सदस्यांपासून ते ऑफिसर्स आणि अभियंत्यांपर्यंत भारतीय महिला या क्षेत्रात आपला ठसा उमटवित आहेत. त्यामुळे जागतिक शिपिंग उद्योगात भारताची भूमिका अधिक वाढणार आहे. Institute of Marine Engineers India पुणेचे अध्यक्ष व माजी मुख्य अभियंता संजीव ओगले म्हणाले की, पुणे आणि नाविक व्यावसायिक समुदाय यांचे आधीपासूनच भक्कम नाते आहे. पुण्यात या उद्योगाशी निगडीत तीन संघटना, चार प्रशिक्षण संस्थांसह पाच हजार नाविक व्यावसायिक आहेत. त्यापैकी सध्या मालवाहू आणि प्रवासी जहाजांवर एक हजार व्यावसायिक सक्रिय आहेत. मुंबई आणि गोवा तुलनेने जवळ असल्या कारणाने आणि नव्वदच्या दशकापासून शहरांना जोडणारे रस्ते आणि पायाभूत सुविधांमध्ये झालेल्या सुधारणा यामुळे पुण्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर नाविक व्यावसायिक स्थायिक झाले आहेत. नवीन पिढी या क्षेत्राकडे आकर्षित व्हावी आणि त्यांना मार्गदर्शन मिळावे यासाठी गुलटेकडी येथे आम्ही विशेष केंद्र स्थापित केले आहे. The Company of Masters Mariners of इंडियाचे अध्यक्ष कॅप्टन श्रीरंग गोखले म्हणाले की, जागतिक पातळीवर नाविक व्यावसायिकांच्या एकूण संख्येत भारतीयांचा वाटा हा दहा टक्के असून दोन हजार तीसपर्यंत वीस टक्क्यांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. हे सर्व होत असताना भारतीय शिपिंग उद्योगाला चालना देण्याची गरज आहे, असं मत इंडियन कोस्टल ऑपरेटर्स या संघटनेचे माजी अध्यक्ष आणि Company of Masters Mariners of इंडियाचे माजी सदस्य कॅप्टन सुधीर सुभेदार यांनी व्यक्त केले. सध्या भारताकडे सुमारे केवळ एक हजार व्यापारी जहाजे आहेत व भारतीय व आंतरराष्ट्रीय गरजांची पूर्तता करण्यासाठी याची संख्या निदान पाचपट होणे आवश्यक आहे. कंटेनर, औषधे, एक्सपेन्सिव्ह कोल्ड कार्गो, तयार माल व रेल्वे बोगींसारखे अवजड प्र उपकरणांची वाहतूक देखील देशांतर्गत सागरी मार्गाने केली जाऊ शकते, जी किफायतशीर आणि पर्यावरणपूरक ठरेल.
शिपिंग उद्योगाला चालना देण्याची गरज असून कर सवलती, वित्तीय प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. Company of Masters Mariners, Institute of Marine Engineers India आणि इंडियन मरीटाईम्स फाउंडेशन या शिपिंग उद्योगाशी निगडीत संस्थांनी पुण्यात या दिनानिमित्त तीस जून रोजी पी वाय सी जिमखाना येथे चर्चासत्र आणि सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
पंचवी तीस तारखे, ॲक्च्युली उद्या पंचवीस तारीख is International Maritime Day, म्हणजे सी फेरर्स डे म्हणतो आम्ही. आणि हा सी फेरर्स डे जो आहे, this is for mostly की सी फेरर्सना आपण एक प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना एक फिलिंग द्यायचं आहे की they are safe. आम्ही त्यांचे म्हणजे I am ओकडनं हे आहे की आम्ही त्यांना सेफ्टी फर्स्ट, जहाजावर पण तुम्ही सेफ्टीने काम करा आणि बाहेर आल्यावर सुद्धा सेफ्टीनीच वागा, ह्या एक त्यांचा उद्देश आहे. दुसरं म्हणजे एक मोस्ट इम्पॉर्टंट, हा आम्ही कार्यक्रम जे ती पंचवीस तारखेचा ॲक्च्युली इंटरनॅशनल मरीटाईम डे, पण उद्या मंगळवारी जरा अवघड असल्यामुळे वर्किंग डे म्हणून आम्ही हा तीस तारखेला कार्यक्रम ठेवला आहे. याच्यामध्ये आम्ही पुण्यातले सगळे सी फेरर्सना बोलवतो आहे. त्या सी फेरर्सना एकत्र करून we R म्हणजे कॅप्टन दीक्षित, कॅप्टन गोखले, भाग्यश्री, आम्ही सगळे एक आणि एक कॅप्टन अपेंडकर आहेत जे टी एस रेहमानचे प्रिन्सिपल आहेत, ते येऊन ॲड्रेस करणार आहेत की how to take forward आपल्या आपलं प्रोफेशन बाहेर आपल्या लोकांना समजायला पाहिजे की हे किती सेफ प्रोफेशन आहे आणि हे किती एन्जॉयबल प्रोफेशन आहे. लोकांना एक असं एक वाईट गैरसमज असतात, म्हणजे आता गोड स गैरसमज म्हणलं तरी चालेल की जहाजावर जायचं म्हणजे नुसतं पैसे कमवायला जायचं आणि देश बघायला मिळतात, हे तसं नसतं. त्याच्यामध्ये कष्ट इन्व्हॉल्व असतात. तुम्ही वेदर नॅटिकल साईडचे असो किंवा इंजिनिअरिंग साईडचे असो, दोघांनाही कष्ट तेवढेच आहेत. आणि ते आम्ही हायलाईट करणार आहोत की त्याच्यामधनं बाहेरच्या लोकांना कसं जाऊन प्रोत्साहन द्यावं त्यांनी आणि एन्जॉयबल करावं मर्चंट नेव्ही, हे आम्ही त्यांना Seafarers Day, safety first and women at sea हे आम्ही दोन हे this is our address.